नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वैद्यकीय महाविद्यालयाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव, मुलींचं स्वतंत्र आयटीआय, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त फडणवीस सरकारनं प्रथमच अहिल्यानगरच्या चोंडीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन केलंय. आजच्या या ऐतिहासिक कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाच्या निर्णयाची घोषणा केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली आहे. सोबतच मुलींचं स्वतंत्र I T I देखील असेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर चोंडीला स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मान्य करण्यात आलेला आहे.
हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. बहुभाषिक याकरता केला, तो मराठी असेल, तो हिंदी असेल, तो अजून इतरही भाषांमध्ये असेल, कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली. फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय मेडिकल कॉलेज नाही, बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले. गेल्या अडीच वर्षात तर दहा मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले. आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे.